त्याचप्रमाणे या ठिकाणी भजन सम्राट ज्यांचा गोड आवाज आणि खरोखर आज महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे, डबल बारीपेक्षा सिंगल बारी किंवा जुगलबंदीचे कार्यक्रम जे जास्तीत जास्त करतात ते आमचे सचिन कुडाळकर बुवा या ठिकाणी आहेत. त्यांच्या चरणाशी नतमस्तक होतोय. बुवा तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. कारण डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो, कानीपदी चालतो, जिव्हेने रस चाकतो, मधुरई ही ईश्वराची दया बुवा. हाताने बहु साल काम करतो, ही विश्रांती घ्यावया, ही भगवंताची परमेश्वराची लीलाय बुवा. सुंदर प्रकारे भजन सादर केला, एकदा जोरात टाळ्या वाजवा. तुमचं मान सन्मान राखणार खरा, माझ्यापेक्षा ज्येष्ठ तुम्ही वयाने, मी लहान आहे, माका सम्राट बिम्राट काय म्हणू नको, माका डामराट म्हणलास तरी चालेल, पण पेटवा हो डबल हो पेटू गेलो हा. कारण बुवा रूपाचा अभंग म्हटल्यानंतर सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवून या पांडुरंगाचं रूप या रूपाच्या अभंगामध्ये दाखवलं पाहिजे बुवा. कारण बुवा भक्त पुंडलिकासारखे थोर संत होऊन गेले, पण भक्त पुंडलिकाने केलं काय? आपल्या आई वडिलांच्या गळ्याला रशी बांधली आणि स्वतःच्या बायकोला खांद्यावरती बसवलं. कोणी तर भक्त पुंडलिकाने. आणि वडीत वडीत काशीक जाऊन निघाले. जातायत वाटेमध्ये त्यांना एक आश्रम दिसलं. पुंडलिकाने विचार केला की आश्रमामध्ये आपण विश्रांती घेऊया. त्या ठिकाणी कुकुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करत होता. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, काशी किती लांब आहे आणि किती जवळ आहे? तरी कुकुट स्वामीने सांगितलं, बाबा काशी किती लांब आहे आणि किती जवळ आहे मला माहिती नाही. आणि तो पुंडलिक झोपी गेला. पण त्याला मध्यरात्री जाग आली. बाहेर आला, बघतो तर काय, गंगा यमुना आणि सरस्वती ह्या नद्या वेगळ्या अवतारामध्ये सारवण करत होते. हे बघतात पुंडलिकाने विचारलं, तुम्ही हात कोण? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं की तू नालायक आहेस, तू पापी आहेस, तू दुष्ट आहेस. हे म्हटल्यानंतर पुंडलिकाच्या डोळ्यामधून अश्रू आले. म्हणून पुंडलिकाने विचारलं, तुम्ही मला शिव्या का देताय? तर गंगा यमुना आणि सरस्वतीने सांगितलं, हा कुक्कुट स्वामी आपल्या आई वडिलांची मनापासून भक्ती करतोय म्हणून आज आम्ही प्रसन्न झालोय. तू करतोय काय? आई वडिलांच्या गळ्यात रशी बांधलं आणि स्वतःच्या बायको खांद्यावरती बसवलं. त्या दिवसापासून पुंडलिकाने ठरवलं की या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील, म्हणून आपल्या आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
कारण देवाची भक्ती करून तुम्हाला आई वडील मिळू शकत नाही, पण आपल्या आई वडिलांची जर भक्ती केली तर आपल्याला देव मिळू शकतो. एवढी ताकद आपल्या आई वडिलांमध्ये आहे बघा. अरे जी माता गरोदर असते त्या मातेला सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असतात. जसे अवयव जवळ येतात तसे भगवंत परमेश्वराक विनंती करता कोण? तो पोटातलो सूक्ष्मजीव. आणि काय सांगता, ए भगवंत आहे परमेश्वरा, मला याच्यातून बाहेर काढ. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो बघा. जी माता आपल्या मुलाला कमरेवरती घेते, पण तोच बाप आपल्या मुलाला खांद्यावरती घेतो आणि सांगतो काय की जे मी आयुष्यात बघितलं नाही ते तू बघ. म्हणून आई वडील हेच आपल्यासाठी दैवत आहेत. एकदा जोरात टाळ्या आपल्या आई वडिलांसाठी होते. बाकी जबरदस्त परफॉर्मन्स. काय म्हटलं नाही की चौकार षटकार म्हणता उदय पारकर मारणार, मी फक्त काय करणार आहे, पैसे गोळा करणार आहे. पुढचं होय पॉकेट मोठा बरोबर आहे, आपण काय पेटूक नको. जय जय रामकृष्ण तुमच्या भजनापेक्षा झोप बरी, घरात जाऊची वाट लागली. पेटवी द्यायचा बुवा भजन टीका सुंदर भजन केलात नो प्रॉब्लेम, तुमच्या भजनाक नाव ठेवणार नाही, पण थोडंफार बुवा बोललं पाहिजे. पण तुमतो मान सन्मान राखणार, काय टेन्शन घेऊ नको. बाकी आ दिसतात बाकी बरोबर. तो जरा रेंज लावून इलेलो आहे, तो रेंजच्या बाहेर गेलेलो आहे, तर तो विषय कसा होता का म्हणजे कामात केस गेलेली आहे ती. आज तो बारीक पेटू गेलेला, बाकी काय नाही. बुवा सुंदर भजन केला. हॅलो, या ठिकाणी सुभाष सुभाष परब या माऊलीकडून माझ्यासाठी लाख मोलाचे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. रूपाचा अभंग सादर करतो. बुवा काय बोलत नाही आणि मी जर काय बोललोय हे काय घेऊन जाऊ बाहेर तो कोणी त्या बुवानी सुरुवात केलेली आहे. आपण बुवा थोडंफार मनोरंजन झालं पाहिजे. या ठिकाणी आमचे संतोष शेलटकर माऊली, बरोबर ना, संतोष शेलटकर माऊली ज्यांनी अनेक बुवांना स्टेज देण्याचं काम केलं त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा. संतोष शेलटकर माऊली बरोबर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. कारण बुवा भक्ती म्हणजे काय? जी भक्ती अन्नात शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? उपवास असे म्हणतो. जी भक्ती भुके शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? प्रसाद असे म्हणतो. जी भक्ती पाण्यात शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? तीर्थ असे म्हणतो. जी भक्ती प्रवासाला निघते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो? यात्रा से म्हणतो. जी भक्ती संगीतात शिरते त्यावेळी आपण तिला काय म्हणतो बुवा? भजन कीर्तन नामस्मरण म्हणतो. आणि जी भक्ती घरामध्ये शिरते त्याचं मंदिर तयार होतं. मंदिर म्हणजे हे माझे भांडूप नगरी. एकदा जोरात टाळ्या तुमच्यासाठी होऊ दे. खरोखर आज समाधान वाटलं. आज भजनासाठी तुम्ही आज खरोखर प्रतिसाद देताय, टाळ्या वाजवतात. जे ट्रेनमध्ये फिरतात त्यांना कधी रोग झालो झालो नाही होऊ शकत, कारण पांडुरंगाची टाळी, भगवंताची टाळी ती वाजत असता. बघा, लमानी लोक रस्त्यावर काम करतात पण त्यांच्या मुलांना कधीच रोग होत नाही, कारण ते सकाळी पाच वाजता उठणार आणि भाकरी भाजणार आणि थाप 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 म्हणजे भाकरी ते काय म्हणतात बाटी, ती थाप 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 म्हणजे विठ्ठल नावाची टाळी, त्या पांडुरंगाची टाळी त्या भाकरीच्या निमित्त वाजत असता. म्हणून पांडुरंगासाठी, या भगवंतासाठी टाळी वाजवलीच पाहिजे. एकदा जोरात टाळ्या त्या पांडुरंगासाठी होते. कारण बुवा ज्या पद्धतीत चालले त्याच पद्धतीत जो पारकर जाणार, ओव्हरटेक अजिबात करणार नाही, कारण नवीन बुवा आहेत आणि तुमच्या भांडूपचे बुवा आहेत, त्यामुळे त्यांचा मान सन्मान राखून आज उदय पारकर जाणार बुवा. माझी बारी पडली तरी मला काही प्रॉब्लेम नाही, पण तुमचा मान दुसरं जर बुवा असता होय तर एवढ्यात इलेक्शन पात्र झाला असता. मी लय बोलतोय बाबा, पण खरोखर माका गुरुजीच वाटतं सगळे आज. तसे भारी आहेत एक, खरोखर लय भारी. एवढे गुणी आहेत ना. त्या दिवशी कायला भांडूपमध्ये ढेंगावर करून कुत्रो झोपलेलो असो वर ढेंगावर करून हे गेले आणि त्या कुत्र्याच्या पाया पडूक लागली. पाया पडूक लागल्याबरोबर सगळे जमले भांडूपमध्ये. अरे मरगज बुवा काय याड लागला कुत्र्याची ढेंगावर आणि पाया पडतात. मरगज बुवा बोलले इकडे यावं सगळ्यांनी, याचं नाव काय? ते म्हणतात कुत्रो. हे काय इंग्लिशमध्ये काय म्हणतात? डॉग. मग डॉगची स्पेलिंग काय? डी ओ जी डॉग. ह्याचा उलटा करा, डी ओ जी डॉग, याचा उलटा केलास तर जी ओ डी गॉड म्हणजे देव. असो असता त्यावेळी म्हणता कुत्रो असता, आणि असो असता त्यावेळी म्हणता देव असता. म्हणून म्हणता मी पाया पडतोय. बुवा जरा पेटवा, नाही तर गोंधळ होईल होय. या ठिकाणी माझ्या माता भगिनी बसल्या आहेत. आज खरोखर ढळढशीत कुंकू आज बघूक भेटला ना. आजकाल बायकांच्या टिकली शोधूची लागतात, जशी काळी चप्पल तशी काळी टिकली. अक्षरशः कंडिशन बदललेली आहे. कोण बाथरूम मध्ये गेली धूक तो टिकली काढणार, चिकटवणार बाथरूमला, मरथय वास. एखादी पाणी भरून गेली टिकली काढणार, चिकटवणार हांड्या. एखादी जर जीवा कंटाळलेली असत तर इलेक्ट्रिकच्या बटनाकच लावतात. आजकाल माझ्या बहिणी फॅशन शो करतात.
फेसबुकला लग्न जमतात आणि नवऱ्यांची नावं काय? शोना, जानू, पिल्लू, कोंबड्या कुत्र्याची नावं. शोना, जानू, पिल्लू, मग मरतात आपल्या भांडी घासून घरात. म्हणून बहिणींका सांगताय की पाश्चात्य संस्कृती तुम्ही जपू नका. मुस्लिम बांधव आपली संस्कृती जपतायत बघा, पूर्ण ड्रेस त्यांच्या संस्कृतीमध्ये टिकली वापरत नाही, ती संस्कृती ते जपू शकतात. मग आपण मराठी बांधव, आपण हिंदू समाज का जपत नाही बघा. फॅशन शो करतात व आजकाल मुली वन पीस, पहिल्या काळात एवढा ब्लाऊज होता, होता की नाही? आता एवढा झाला, थोड्या दिवसात हई येला, थोड्या दिवसात आता कुंभियाचो दोर ही ब्लाऊज हा. आणि आजकाल पोरी फॅशन करतात काय, केळीची पानं लावणार, वडाची पानं लावणार आणि फॅशन शो करून निघणार. आता समजा फॅशन शो करताना समजा चुकान रेडो इलो आणि ती पाना खाला, अवस्था काय होईल? समजा सुसाट्याचो वारो इलो आणि ती पाना उडान गेली, अवस्था काय होईल? म्हणून फॅशन शो करू नको आणि कोणाच्या प्रेमात पडू नको. जे आपले आई वडील आपल्याला मुलगा देतील त्याच्यासोबत तुम्ही संस्कार संस्कार करा, संसार करा, असं माझ्या मुलींना सांगण्यात येत आहे. एकदा माझ्या मुलींसाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा, ज्या बसल्यात ते. भजन करा, पैसे कमवू नको. ह्या का सगळे माका वाटता देव मिळून ठेवलाच नाहीस ना तू. आज बरोबर किलेशाक बघ, तू तिसरी बार तिरंगी करूया, तो पेटू गेलेलो हा, त्याका खाली नाही तर तुका घेऊन जाणार ना ते तिकडे टाकते तुका धुवून तिकडं. म्हणजे ठीक आहे बुवा, कारण बुवा सुंदर या ठिकाणी आमचं स्वामी समर्थ बँजो ग्रुप खरोखर आज या ठिकाणी समाधान वाटलं. कारण पत्ते जरी बावन असले तरी पिसणारा एकच असतो, एके जरी चार असले तरी जिंकणारा एकच असतो. वारा कुणाची असो, नाद फक्त स्वामी समर्थ बँजो ग्रुपचाच असतो, स्वामी समर्थ बँजो ग्रुपचाच असतो, स्वामी समर्थ बँजो ग्रुपचाच असतो. या ठिकाणी भजन सम्राट आमचे गुरुवर्य गुरु समान असणारे सुशील गोठणकर बुवा यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे. खरोखर आमच्या बुवांना उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. बुवा जशा पद्धतीत चालले त्या पद्धतीत बारी करूया. सारे ग सारे ग प ध प ग रे सा आ बुवा थोडंफार तरी मनोरंजन करा, भजन के भजन करू नको, जेणेकरून डबल बारी ही लोकांना समजू दे. नाहीतर काय होणार, मी आपले एक एक साईड येड्यासारखं बोलत बसल, तुम्ही आपले भजन करशाल आणि मोकळे व्हाल. या ठिकाणी दत्ताराम वारंग बुवा, दत्ताराम वारंग बुवा यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं पन्नास रुपयाचं पारितोषिक आलंय. खरोखर त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी ईश्वराच्या प्रार्थना करतो. धन्यवाद. सारे ग प ध प ग रे ग ग ग ग रे सा रे ध सा, सारे ग प ध ध प सा ध प प ध सा रे ग ग ग ग रे सा ध प ध प ग रे रे ग प ध रे सा. आ आ आ आ आ आ रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो माधव बरवा, तो माधव बरवा, वा माधव बरवा, वा माधव बरवा. बौद्ध सुकृताची जोडी, बौद्ध सुकृताची जोडी, जोडी जोडी.
Hello hello.
अरे ग प ध प प ध सा. मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. आ आ आ आ बहुत बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. मन विठ्ठली आवडी, मन विठ्ठली आवडी, मन विठ्ठली आवडी, मन विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर बापर कुमार वर, सर्व सुखाचे आगर. आ आ आ आ आ.
तो माधव तो माधव तो माधव बरवा, तो माधव तो माधव तो माधव बरवा, तो माधव तो माधव तो माधव बरवा, तो माधव तो माधव तो माधव बरवा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी संजय पालव, मालवण तालुका पोईप गाव यांच्याकडून माझ्यासाठी लाख मोलाचं हे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे.